मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे काळ्या फिती लावून धरणे आंदोलन. मालेगाव, 7 ऑक्टोबर 2024. महायुती सरकारच्या सापत्नभावाच्या वागणुकीचा निषेध म्हणून राज्यातील सर्व बाजार समित्यांनी एकदिवसीय बंद पुकारला, ज्याला 100% प्रतिसाद मिळाला. या आंदोलनात मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने काळ्या फिती लावून धरणे आंदोलन केले. बाजार समितीचे सभापती डॉक्टर अद्वया बाहिरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. सभापती डॉक्टर अद्वया बाहिरे पाटील यांच्यासह उपसभापती विनोद चव्हाण, संचालक मंडळातील डॉक्टर उज्जैन इंगळे, संदीप पवार, सुभाष सूर्यवंशी, रवी मोरे, राजेंद्र पवार, नंदुकाका शिरोळे, रवींद्र सूर्यवंशी, रवींद्र निकम, सौ अरुणा सोनजकर, सौ भारती बोरसे, सौ मीनाक्षी देवरे, सौ रत्ना पगार यांची या आंदोलनात प्रमुख उपस्थिती होती. तसेच पदाधिकारी पवनदादा ठाकरे, राजाराम जाधव, कैलास तिसगे, प्रेम माळी, श्याम बच्छाव, भूषण बच्छाव, भीमेश्वर महाजन, किशोर निकम आदी कार्यकर्त्यांनीही आंदोलनात सहभाग घेतला.
शेतकऱ्यांचं विरोधातलं आहे तसं व्यापाऱ्यांच्याही विरोधातलं आहे. या खाजगी बाजार समित्या ज्या आहेत या भाजपच्या जशा त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या काढून त्यांनी सगळे संघ संपवले, तशा ज्या खाजगी बाजार समित्या काढून सगळे मार्केट संपवायचं काम चाललेलं आहे. आणि हे सगळे भाजपचेच बगल बच्चे आहेत. यात व्यापाऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान होणार आहे. आज आम्ही ज्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर, ज्या पद्धतीच्या सगळ्या सुखसुविधा शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना पुरवतो त्या कुठल्याही खाजगी बाजार समितीत नसतात आणि त्यामुळे अतिशय कमी जागेमध्ये कमी कर्मचाऱ्यांमध्ये ते चालवतात आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनाही त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आज व्यापारी त्याचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो आणि गेल्या 3-3 4-4 पिढ्या ते बिचारे या प्रामाणिकपणानं लोकांचा विश्वास संपादन करून काम करतायत. आज ह्या मार्केट कमिट्यांमध्ये जी फसवणूक होणार आहे त्याच्यामध्ये या व्यापाऱ्यांची विश्वासार्हता सुद्धा उद्या संपेल आणि पर्यायाने त्यांना सुद्धा जो त्यांचा पारंपरिक व्यवसाय तो सोडण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे निश्चितपणानं हे शेतकऱ्यांचंही सरकार नाही, हे व्यापाऱ्यांचंही सरकार नाही, हे फक्त अदानीचं, अंबानीचं आणि त्यांच्या बगलबच्चांना पोचणारं सरकार आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना परिणाम त्यांना भोगावा लागते का?
येणाऱ्या निवडणुकीत तर सगळ्यांना स्पष्ट आहे, कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं धाडस हे सरकार करू शकलेलं नाही. 3-3 4-4 वर्षापासून सगळीकडे प्रशासक बसून ठेवलेले आहेत, त्या ठिकाणी लूट चाललेली आहे. त्यांच्यात जर सरकार येण्यासारखी परिस्थिती असती तर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्या असत्या. त्यांचं सरकार येणारच नाहीये हे त्यांना गृहीत धरून ह्या सगळ्या भूमिकेत ते काम करतायत.